चला, झालं आवरून आता सगळ्यांचं. गौरे, अरे गौरी, काय आता काय पाहिजे? हा काय ते पाहिजे होय? थोड्या वेळाने टाकतो थांब. चला रे तुम्ही.
दुपारी दुपारी जायचं लगेच, चहा घ्यायचं आणि लगेच जायचं.
मी म्हणलं दुपारी जायचं.
नाही बाबा, दुपारी नाही. मग ते झटका झाला की एक सकाळी मस्त पैकी मजा होत. मी तर मगाशीच तयार होतो, पण आजी म्हणे थांबा चहा घेऊन जा मग.
कांदा काढायला आज किती होतो काय माहिती, काढून आता लगेच आणायचा ना इकडं, जेवढं काढला तेवढं.
लगेच नाही आणायचा.
मग
आता असं ते आपण अशी पोंगळी घातली होती आणि तशी नाही घालायची आता.
मग
आता डिगल घालायचा इथं त्या तिथे एक असं. आणि मग हे ना या असंच उचलायचं, या असं कवर बसावं लागत आहे लांब करीत.
बरं. हा
हे लांब कमून करीत असते की समजा बा तिथंच राहायचं आहे 2-3 दिवस, मग त्याच्यामुळं मग ते तसे कापीत कापीत आले. आणि याच्यात आणल्या का लगेच याला एक चाटून टाकायचा आहे. आपण दुपारी लगेच काढू, इतकाला इतकाला कापायचा असा.
बरोबर. गौरी कसं ऐकते ध्यान देऊन.
अयो अयो अयो,
चला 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 चला.
हे दोघायला त्यांना टाक्यो काही, यांना टाक्यो काही.
बर बर. काय शेळ्या आहेत बाबा, खाऊ न द्याय ना त्यांना, त्यांना खाऊ न देत.
नाही देत त्यांना.
मग काहीतरी पायात लय टोचलं गाड्या आत्ता मला.
कुठं
पायाला या इथं
कुठं टोचलं? नाही नाही, आता तिकडं का?
इथं काटा आहे वाटतंय, काटा. हे काय हो काटा? होय बाबा,
हा,
लय अंग दुखत आहे,
ते एकदा कांद्याच्या याच्यात गेलं रो तसं अंग त्या येणे दुखत येत मग.
मशीनने दुखत होते अंग, लय बेकार आहे ते काम.
आणि ते ताटल्यावानी होत आहे आणि सगळं लटकिलेलं आहे ना राव त्या याला.
चला हो, चहा घेऊन जाऊ टपक्याने आता.
चल
तुला शेट कुठून आले बघा बरं. इकडे चल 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 चल. कुठं गेलता, कुठं गेलता, कुठं गेलता? हा लय दमून आला, कुठं गेलता? होय रे. चल भाऊ, आता ठेवलेत अंडे पलटून, आता चाललोय कांदा काढायला मी. बाबा ते गेले तो काढून सकाळ सकाळ जेवढं होईल तेवढं होईल.
तिघं झाला
ट्रॅक्टर इथं घ्यावं लागेल का आता?
कुठं?
इथं खाली.
हा, आता कनी असं आणायचं आणि या इथं या काय याच्यात असं उभं करायचं.
हा ना,
आता तिकडं हा,
ती वेळा कायला काढला त्यांनी? तुटते बरं कांदे कापते ना आजी,
मी तिला तेच सांगते.
ते ऐकनात. ते उपटत आहेत का बाबा, का नाही उपटत?
काही काही
अरे देवा.
सोडून आणलं का हाय ते.
चला आता मी गाणे लावतो मस्तपैकी, करू काम चालू. मला वाकून म्हणलं कंबर एक तर दुखत आहे, आणि इकडे आहे ना, इकडे फक्त हात लावायचं उशीर आहे, टप्पा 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 निघत आहे सगळं. हे बघा, फक्त हात लावला का सगळं निघत आहे. आणि विशेष म्हणजे त्या थ्री इडियट्समध्ये ते हे नव्हता का टीचर दोन्ही हाताने काम करतोय, तसं काम चालू आहे माझं इथं. आता मला एवढं झालं का एवढं काढतो मी आणि ट्रॉली आणतो, लगेच भरून जाऊ देऊ घरी, कारण की आता ऊन बी वाढायला लागले, 9:30 झालेत, 10-11 वाजेपर्यंत काय निघन ते निघन. आता सर्दी बी व्हायला लागली कांद्याने. हे चालूच आहे, चला. वेळ आला. बाबा कितीक झालं? ओ कितीक झालं? किती झालं म्हणलं? अर्धा. चला चल रे गोल्या, चल गोल्या, चल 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 चल. बस का आता इथून काढायचं कसं पण निघन का ते?
काय आता तो ते मोकळं होतं म्हणून गचा गचा आणलं.
हा ना, आता पण ते न्यायचं कसं? बरं चल जाऊन दे.
आता एकाच पटळीनं आणावं लागेल त्याला. आता वळून घेऊ.
चला भाऊ, झाला आता भरून चाललो घरी आता.
हा, आता खोलून
मी उतरून येतो तवर आहे ना, इकडे ढिगल करून ठेवा, मी उतरून येतो.
येतो का?
हा ढिगल करून ठेवा तवर मग.
बर बर.
परत एक चक्कर मारतो, कारण की ना वर चढायचं नाही रोड पशी. परत एक चक्कर मारतो मग तुम्ही. चला चला भाऊ, आलो घरी, बरं झालं ते टायर फुटलं बिटलं नाही. एक तर टायरच दुख नाही. ही का म्हणून आवडू राहील? काय पाहिजे तुला गौरे? हा काय पाहिजे तुला? तुला खायला इथंच आहे, थांब तुला टाकतो, थांब.
एवढा कधी व्हायला असता कांदा?
डोक्यावर कधी व्हायला
म्हणलं आता गेला असतं त्याला
ये इकडं तिकडं बघितलं गडी म्हणूनच म्हण.
बघितलंय ना म्हणूनच
जरा मग आता थंड घ्या, कूल करा.
एवढं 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 घेऊन डोक्यावर येतो येऊस तर हे लागलं असतं,
हा थंड कर. काय लागलं असतं?
दम लागला असता.
मी म्हणलो असतो ते कांदा तिकडेच पडू द्या, गोण्या भरून आणाय तिथूनच भरा आणि डायरेक्ट मार्केटला तिथूनच जाऊन द्या, इकडे घरी त्याचं तोंडच नका दाखवू. चला भाऊ, लय ऊन पडलंय, आता थोडा आराम करू. चला भाऊ, आता कांदा कापायचं काम चालू आहे. एवढा कापला कांदा, वेळेची थोडी धार गेली होती, धार लावली. आजी तुमचा वेळा धरा इथं बरं का, पायाला लागन हळूच.
यांना कांदे दिसना.
बरं बरं, द्या त्यांना द्या. चला भाऊ, फोन आला मम्मीचा लगेच. काय व्हिडिओ रेकॉर्ड चालू केली आणि मम्मीच फोन आला. काय टायमिंग आहे मम्मीचा बी. चला एवढा झालाय कापून, एवढा एक ढीग येईन तिकडे ढीग एक. बाबा त्या तिथं बसलेत मस्तपैकी. चला भाऊ, आता एवढा झालाय कापून. बाबा किती राहील तुमचा?
थोडा राहिला मग आता, थोडा राहिला.
हा माझं इथं ढिगल पडलाय भाऊ, मला लय कंटाळा. अयो टोचला भाऊ. अयो अयो, आत्ताशिक बरं वाटलंय मला. विषय आज झालाय की नाही, एक पायाखाली वेळी ठेवा लागती, असं असं बसावं लागत आहे बघा, असं इथं असं दुखू राहिलंय नाही. त्याला घ्यावंच लागेल कापून. एका हाताने कसं कापायचं बाबा. चला असंच कापायचं आता, असं काम चालू आहे आता. ओ बाबा, यांनीच दिवस खाल्लाय आपला, आणि ते तिकडे तर 3 ढिगलेत आणि अजून तर काढायचं आहे
हा मग ते तसं नाही, तसं नाही, ते आता एक्स्ट्रा ते पडलेत ते.
एक्स्ट्राचे. नाही माय मग ते जवळ हे होत नाही ना
जेवढा आणायचा तेवढाच कापायचा, जेवढा आणायचा तेवढाच कापायचा, असं असतं ते.
वय जवळ काय म्हणते त्याला, कापून होत नाही तर दुसरा नाही आणा वाटतंय.
हो. हा हा
हा त्यात कोंबड्याने अड्यावानी केलोय, नुसती इथं येऊ राहिली. हे खड खड आत्ताच्या आता किती कापलं हे बघा.
ते येडं कोंबडं बी म्हणते काय पाय
हा
पाय पाठ मागे
कोंबडं बी आहे का? ए तैले कोंबडी किती आल्यात अशा, किती तिथं एक कोंबडी. चला भाऊ, घेतो कापून मस्तपैकी. तारक मेहता का उलटा चष्मा बघता बघता. चला आता झाले कांदे. बाबा हे 100 किलो असते नी. हा
एक क्विंटल झालं.
थांबा ते असेच राहून दे, आपण ना याला जुगाड करू काहीतरी. ठेवायचं जुगाड करावं लागेल.
त्या तिकडं असं तिकडं हे करून ठेवा.
बाज आहे ना तिकडे घेऊ आणि या इथं देऊ ठेवून सगळे कांदे.
चला झाले भाऊ एवढा कांदा, एक दोन ट्रॉल्याचा एवढा भेटतो बाबा कांदा, दोन ट्रॉल्याचा एवढा कांदा. अजून तर किती ट्रॉले तिथं तर तीन पडल्यात, तीन पडल्यात तिथं.
हा हा, नाही नाही, अरे हा हा हा,
हे बघ इकडं असं आणलाय.
लक्ष नाही.
मी येतो घास घेऊन आता.
हा
चला भाऊ, आज सगळे बाबा हे डिगल बघून मला टेन्शन आलं, तर उद्या एवढा कापायचा आहे एवढा. बापरे, ते तिथं एकच वाफा कापला वाटतं आजीनी. मेथी बी भारी आली आता, वास येतोय मेथीचा. हे लवाळ्याचं काय करावं काय नाही भाऊ, बघ कसा लवाळा आहे. मका काढायला चालू करावं लागेल तिकडे आता, नाही तर काय जण आले ना लय अवघड होईल. चला घेतो घरी आता. आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. अजून 6-7 दिवस आहे ना कांद्यातच राहू आता आपण सगळे मस्तपैकी. नाही का दोन वाफे दिसतात, दोन वाफे आहेत बरोबर. ह्यो एक, ह्यो एक. कोण आलं हे काय ते हिरवं लाल पाल, हिरवं हिरवं ते तिथं या इथं.
कुठे? हा हा ते फवारा मारायला येतात ते.
नाही नाही, ते लग्न बिग्न जासन काय कार्यक्रम आहे का आज?
मग.
हे ड्रोन आहे ना चोराच्या वेळेला यायला पाहिजे होतं. मजा आली असती भाऊ, लोक पळू पळू गेले असते. विषय का झालता, चोरी होत होती आणि नेमकी ड्रोन त्याच्या ड्रोन दिसायचे असे लय नाही का, आज विमान दिसत होते. आता इथं त्यांना वाटलं ड्रोन आहे, पण ते काय विषय व्हायचा, त्यांना वाटायचं चोर आहेत ना ड्रोन बघून येतात नाही का असं. आता इथं कोण नाही आहे मग इथं चोरी करायची, ते तसं करून यायचे. आता जर ते दिसलं असतं ना पळापळ पळापळ नसते, इकडून तिकडं पळापळ झाली असती. <laughs> होय आजी. <laughs>